तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपलं जे पावसाळा आता संपत आला, म्हणजे जे पाच महिने कंटिन्यू पाऊस होता, आता मे मेला पंधरा चौदा मेला जे पाऊस सुरू झाला तो अजूनपर्यंत पाऊस होता, म्हणजे ऑक्टोबर चालला आहे, पाच महिने पाऊस कंटिन्यू पडला इकडं. त्यामुळे शेतीमध्ये तर आपण काय करू शकत नाही. म्हणजे आपली शेती आहे ती आता आपण नव्याने परत सुरुवात करायची आपल्या इथनं पुढं. म्हणजे आता जी सुरुवात करायची, स्ट्रॉबेरी लावायची, भाजीपाला, भेंडी, गवारी असं सर्व काही लावायचे. त्यासाठी आम्ही दोघं जण आता आलो इथं. आता पायपा काढूया, आता पायपा काढ,
हो, पायपा काढून साफ करूया सगळं वावर आणि मग ट्रॅक्टरनं नांगरूया.
हां सर्व साफसफाई करून मग मस्त नव्याने परत सुरुवात करणार. त्यासाठी आता मी दोघं जण आलो आहे. तर आपलं शेती आहे, भेंडी वगैरे केली आपण मागच्या वेळेला. पावसामध्ये काय होत नाही इकडं, पाऊस भरपूर असल्यामुळं. आता पाच महिने पाऊस आपलं कंटिन्यू होता. त्या खाली मिरच्या आहेत. आता आपलं वावर जे आहे ते पूर्ण तयार करायचं आहे असं परत पहिल्यासारखं. तर आपल्याला स्ट्रॉबेरी लावायचे आणि बाकी भाजीपाला सर्व, वांगी, टमाटे, मिरच्या, भेंडी, गवारी. बघा आपलं घर, बांबू हाऊस. तर आता आपण हा ट्रॅक्टर घेऊन आलो या. आता सुरुवातीला पायपा वगैरे आणि हे सगळं जे आपलं जुनं आहे, या वांग्याची रोपं म्हणा, हे भेंडीचं, तिकडे मिरच्या वगैरे असं आहे ना, ते तार बांधलं तिकडे टमाट्यासाठी, जर आपण काढूया सुरुवातीला. गीता मी दोघं जण आलो आहे. मग इथं जी पाईपलाईन आहे, होय, ते करताना सिस्टमॅटिक केलं आपण. ते हे खोललं, समोरचं ते खोललं की पाईपलाईन आहे अशी बाजूला निघते. मग आपण सुरुवातीला तर पाईपलाईन काढून घेऊया, सगळं कट करूया आणि मग ट्रॅक्टर ट्रॅक्टर चालून वावर तयार करूया. आता जी आपली जुनी रोपं आहेत ना, जी मागच्या वेळची, हे मिरची रोपं आहेत बघा, जरा साफसफाई करूया, हे सगळं उपटून घेऊया. अजून जरा ओल आहे, त्या दोन दिवसापूर्वी पाऊस चांगला पडला जोरात, थोडंफार ओल आहे. आता आपण पाईपलाईन काढूया बघा. हे आपण करताना असं केलंय की इथं खोललं ना, असं खोलायचं. हे करताना सिस्टमॅटिक केलं आपण, म्हणजे ही पाईपलाईन अशी बाजूला निघते, असं खोलायचं.
जास्त सेपरेट निघते पाईपलाईन आपले पाहिजे अशी, म्हणजे आपल्याला डबल डबल काय काढायची गरज नाही. आता फक्त हिला अशी उचलून इकडे घ्यायची आणि इकडे पहिलं काम तयार करून घ्यायचं पहिलं. मग आणि पायपा ओढून घेऊ इकडे पहिल्यांदा. तर मग हाय अशा परत पायपा तिकडे ओढून ते वावर तयार करून झालं की हाय अशा तयार करून तिकडे घ्यायचं, म्हणजे जास्त आपल्याला ताप होत नाही. हा छोटा ट्रॅक्टर आहे म्हणजे पॉवर टिलर, हा काम एक नंबर करतो, म्हणजे माती मोकळी करायला आणि भर टाकायला एक नंबर आहे. कर चालू. हा बरोबर आहे, जाऊ द्या. तर बघा आपलं वावर रोटून झाले, त्या रोटरामध्ये रोटर मस्त पाड पिठासारखी माती पडली एकदम भारी वगैरे. आता ह्याच्यावरती आपण शेणखत, कोंबडी खत आणि शेणखत, कोंबडी खत आणि गांडूळ खत हे तिन्ही असं पसरायचं ह्याच्यामधनं, त्याला हे दिसतं ना तरी हे वंबा ह्याच्यावरनं, आणि नंतर मग दोन्ही बाजूनं दुसरं त्याला पातं जोडून त्याला भर टाकायची. तर आता पहिल्यांदा आपण खत आणूया, कोंबडी खत आणून ठेवलं आपण, आता शेणखत आणूया. हे काय उकिरडा म्हणजे शेणकी आहे, ह्याच्यामध्ये खत आहे बघा, मस्त खत तयार झालं आहे. त्या खताच्या पिशव्या भरल्या आहे. मग त्या पिशव्या आपल्या बाईकवरती घ्यायच्या, एक दोन दोन दोन, आणि शेतावरती न्यायच्या. थोडे रे बोलले
हम्म.
बोलले ना
हम्म.
रशी कसली पावसाने भिजले नाही.
हम्म.
तेव्हा हे कोंबडी खत आहे, हे शेणखत आहे. आता हे आपण ह्या बेडवरनं पसरायचं, असं समोर पसरायचं आणि बाजूनं मग त्याला भर टाकायचे. शेणखत टाक,
कुठे टाकायचं सांगा
बरोबर टाकायचं. मी कोंबडी घेतले कारण की कोंबडी खताला वास येतो, त्यामुळं ह्यावर घातले. शेणखताला काही टेन्शन नाही, त्यामुळे ते नाही घातलं. वास टाकायचं जरा जरा. येऊ येऊ वापर आहे.
हे जड लय.
राम राम राम. वन टाक, वन टाक, वन टाक. आपण जास्तीत जास्त सेंद्रिय शेती करतो, त्यामुळे आपल्या सर्वांना चांगला भाजीपाला खायला मिळावा आणि आपल्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं. झालं, आता आपल्याला भर टाकायचे, भर म्हणजे सऱ्या पडायच्या. त्यासाठी आपण हे चेंज केलं बघा, तर भरीचा वेगळं जरा चेंज केलंय. आता रिव्हर्स मारायचं, उलट मारलं ना की मातीची बाहेर पडते. मग दाखवतो. हे बघा, हे ना एकदम सरळ आणि पकडताना सरळ पकडायचं बघा, एकदम मस्त वाटतं का नाही, एका एका रेषेमध्ये आलं का नाही बघा. बघा आता आपण जे पायपा अशा बाजूला काढलेल्या, आता त्या सऱ्यामध्ये घेतले. आता याला परत हाय अशा सरळ करून घ्यायच्या. भुंगाट ओके, राहू दे, राहू दे.
या
ह्याच्यातल्या कुठे आहे त्याच्या?
कुठल्या हे तेच आहे की.
ह्याची तार लागली ना मग.
हा मग ठीक आहे, ह्या बाजूला घे, इकडे ह्या बाजूला घे, या साईडला घे. वळ वळ वळ. ओके. बघा ह्या वावरामध्ये आणि तयार केल्या वावरामध्ये किती फरक आहे बघा, किती मस्त वाटतं तयार झालं. तर त्या साईडला आपण सऱ्या मारल्या, तिकडे वांगी मिरच्या लावायच्या, त्यामुळे उभ्या सऱ्या मारल्या. आता ह्या वावरात आपल्याला स्ट्रॉबेरी लावायची, त्याच्यात आपण असे असे मोठे मोठे बेड तयार करायचे. मग सुरुवातीला आपण त्याच्यामध्ये हे बघा एक एक कोंबडी खत घेतलंय, हे कोंबडी खत आहे, हे लेंडी आहे, हे शेणखत आहे. आणि त्या साईडला बघा पिशव्यात बघ, वर तिकडे गांडूळ खत आहे. त्याच्यामध्ये सगळं आपण शेणखत, गांडूळ खत आणि लेंडी खत, ते कोंबडी खत असं घेतलं पण सगळं. आता या बेडवरती पूर्ण हातरायचे चांगल्या प्रकारे एकदम दाट, आणि मग ह्याच्या ह्याच्यामध्ये बेड पाडायचे. हे बघा, गांडूळ खत, शेणखत, लेंडी खत, कोंबडी खत अशा प्रकारे असं बेडवर पूर्ण हातरून घेतलं आहे. आता बा दोन्ही बाजूने ट्रॅक्टर फिरवला की बरोबर मधोमध माती पडते आणि बेड तयार होतो.
हे बघा अशा प्रकारे बेड तयार झाला आहे. दोन्हीकडे माती अंगावर पडली.
अचानक पाऊस आल्यामुळं पूर्ण भिजायला झालंय.
बघा पाऊस पडला, आता काम बंद. आता उद्या सकाळी किंवा उद्या दुपारपर्यंत जरा वाळलं की बघा पूर्ण पाणी तुंबले मध्ये मध्ये साऱ्यातून. दोन साऱ्या मारायच्या बाकी आहेत आता, दोन वापर. आता फावड्याने असं वापस तयार करून घेतलं सरळ. बाजूने जी माती दोन्ही बाजूला जरा जरा जास्त होती माती ती एक लेवलमध्ये करून घेतली. म्हणजे याच्यावरती स्ट्रॉबेरी लावायला. हा आपला दोन फुटाचा बेड तयार झाला आता. बघा ह्या बाजूला खोट्या रवलेत आहे आणि पायपा बांधून घेतले आता. अशा प्रकारे बेड तयार केले आपण पाईपलाईन टाकून ठिबक हातरले.
बघा, मधली पाईपलाईन अशी जोडल्या, दोन्हीला दोन असे म दोन पाईप टाकून मधनं वाट, आणि ह्या बाजूला मिरच्या वांगी, आणि ह्या ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये हे बारा बेड आहेत. या बारा बेडमध्ये स्ट्रॉबेरी लावायची. उंच अशी बेड केली ते. पाऊस होता भरपूर, पाऊस पडला दोन दिवस, आज सकाळी सगळं तयार केलं. तर अशा प्रकारे आपलं वावर तयार करून झाले. तरी वावर तयार केलं तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.